कल्याणमध्ये संत शिरोमणी रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती उत्साहात साजरी झाली सालावादप्रमाणे संत रविदास सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं कल्याण पश्चिमेकडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं या प्रसंगी चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष शांताराम कारंडे भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार कल्याणचे एसीपी पी कल्याणजी घेटे भाजपच्या आमदार सुलभा गायकवाड कल्याण डोंबिवली महापालिकेचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुरेश पवार माजी नगरसेवक भीमराव डोळस विलास रणदिवे सुनील कांबळे रमेश साळवे अनिरुद्ध जाधव नरेंद्र मोरे बंडू घोडे मलंगरत्न साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक आर टी सुरळकर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते संत शिरोमणी रविदास महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज व माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली संत रविदास यांचे समाज प्रबोधनाचे जाती भेदा पलीकडील विचार आजही संपूर्ण समाजाला दिशादर्शक समान आहेत समानतेची शिकवण देणारे संत शिरोमणी रविदास हे समाजाला दीपस्तंभ आहेत अशा शब्दांत उपस्थितांनी संत रविदास यांच्या स्मृतीस अभिवादन केलं संत शिरोमणी रविदास महाराज यांची संयुक्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला राम बनसोडे आणि भैरवनाथ वाघमारे या दोघा युवकांनी आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी एक अप्रतिम संयुक्त जयंतीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला विविध क्षेत्रातील मान्यवर त्या ठिकाणी आले होते रोविधा समाजातील जे काही गुणवंत आहेत कुठे वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणी पत्रकार क्षेत्रामध्ये कोणी कला क्षेत्रामध्ये अशा गुणजनांचा या ठिकाणी बहुमान सन्मान देखील करण्यात आला आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी रोहिदास महाराजांविषयी अनेक वक्त्यांनी त्यांच्याविषयी इथे चांगली उत्तम अशी माहिती ही सर्व त्यांच्यासमोर मांडली त्याचबरोबर आज संविधानाविषयी आणि आणखीन काही विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा करण्याचा प्रयत्न या झाला आणि खूप चांगला प्रकारचा प्रतिसाद या कारमाला मिळाला मी देखील या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मनावरचा खूप खूप शुभेच्छा देतो दरम्यान विविध क्षेत्रात समाजसेवा करणाऱ्या मान्यवरांच्या समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला तसेच समितीचे संस्थापक अध्यक्ष राम बनचोडे जयंती उत्सव अध्यक्ष भैरवनाथ वाघमारे मंगला गायकवाड गजेंद्र राऊत मनोज वाघमारे धुराजी इंगळे बाळासाहेब वाघमारे दिलीप वाघमारे कविता रुपवते अमृता वाघमारे रेखा बंचोडे आदींनी हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष योगदान दिलं कल्याण डोंबोली शहराच्या वतीने संत हृदय सारूजी जयंती उत्सव समितीच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती सालाबाद प्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कल्याण पश्चिम येथे साजरी करण्यात आली या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आमच्या कल्याणपूर्वेच्या धडाडीच्या लाडक्या आमदार सुलभादाई गायकवाड त्याचप्रमाणे माजी आमदार ज्येष्ठ नेते नरेंद्रजी पवारसाहेब व सर्व मान्यवर उपस्थित राहिले त्याबद्दल या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो व या जयंतीनिमित्ताने सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो